नाही, प्रशांत जगतापांनी एक राजकीय भूमिका, एक निर्णय ठरवलेले आहे. ते त्यांच्या विचारांशी आणि परंपरेशी म्हणजे म्हणजे ठाम आहेत. म्हणजे ते ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होते त्यावेळेस ते अजित पवारांच्याही जवळ होते, शरद पवारांच्याही जवळ होते. पण त्यांनी एक विचारधारा ठरवली की मला कधी भाजपबरोबर जायचं नाही, त्यामुळे ते शरद पवारांबरोबर गेले आणि आयडिओलॉजिकल ते आजही त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. त्यामुळे ते म्हणतात की जर एकत्र आले तर माझी जी काय आयडिओलॉजिकल जी काय भूमिका आहे त्याच्यावर मी ठाम आहे, त्यामुळे मी एक वेळेस राजकारणातून ब्रेक घेईल, थांबेल, पण मी ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. पण शेवटी काय होतं, प्रत्येकाला राजकारणात जसं भाजपने हे ठेवलं आहे, हा सत्ता महत्त्वाची आहे, पक्षाचा निष्ठावंत किंवा म्हण त्यांना डावलून सुद्धा ते बाहेरच्या उमेदवाराला का संधी देतात?
सत्ताकारण.
शेवटी सत्ता असेल तर पक्ष टिकणार आहे. त्यामुळे आता हेच नियम विरोधी पक्षांना लागू होतोय. प्रत्येकजण आपापल्याला निवडून पक्षाला टिकवण्यासाठी त्या त्या स्थानिक पातळीवर, त्यामुळं भाजपला सोडून हे सगळे सुद्धा एकत्र आले तर काय आश्चर्य वाटायला नको. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर काँग्रेस, शिवसेना, आता ठीक आहे नेते विरोध करतील, पण शेवटी कार्यकर्त्यांना ज्याला तिकीट मिळणार तो म्हणतो अरे सगळे एकत्र असेल तर आपल्याला बरं होईल, आपण निवडून येऊ, भाजपच्या उमेदवाराला तोंड द्यायचे. त्याच्यामुळं काही घडलं तर आश्चर्य वाटायला नको. <laughs>